नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किलोवरती स्टीलची भांडी, तुम्ही बरोबर ऐकलेत, किलोवरती स्टीलची भांडी कुठे मिळतात ते पाहणार आहोत. तर त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हा आहे कल्याण भिवंडी रोड आणि कल्याण भिवंडी ब्रिजने तुम्हाला खाली उतरायचं आहे. तिथून सरळ आल्यानंतर तुम्हाला एक नारळाचं झाड दिसेल आणि त्याच्याच पाठीमागे राजल ग्लास आहे. त्या राजल ग्लासच्या अगदी बाजूला एक रस्ता जातो, त्या रस्त्याने तुम्हाला आत यायचं आहे आणि त्या रस्त्यालाच पद्मावती मेटल इंडस्ट्री हे शॉप आहे आणि या शॉपमध्ये जाऊन किलोवरती स्टीलची भांडी काय काय मिळतात ते पाहूया. चला तर आता आपण आत आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता खूप मोठंच्या मोठं असं हे दुकान आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, मी तुम्हाला सर्व भांडी दाखवणार आहेत. तर चला आता आपण आत जाऊया. तर आता आपण आहे ना वाटीपासून सुरुवात करूया. यांच्याकडे आहेत ना तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत ना वाट्या पाहायला मिळणार आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते. तर ही पहा किती सुंदर आहे बघा. तुम्हाला अशी प्लेनमध्ये पाहिजे असेल तर बघा खूप मस्त आहे अशी. त्यानंतर ही बघा, ही पण वाटी खूप मस्त अशी आहे बघा. त्यानंतर ही बघा सिंपल जर तुम्हाला पाहिजे असेल तर अशामध्ये मिळेल. त्यानंतर इथे पण बघा हे छोट्यामध्ये आहे बघा. त्यानंतर जर तुम्हाला इथे स्क्वेअरमध्ये पाहिजे असेल, इथे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघा, हे पाहू शकता बघा खूप मस्त आहे अशी बघा. आत पण अशी मस्त डिझाईन केलेली आहे आणि याचा शेप पण पाहू शकता. मोठी वाटी आहे बघा, मस्त शेप आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला छोटीमध्ये पाहिजे असेल तर छोट्यांमध्ये पण आहे बघा. आणि आत ना बघा मस्त अशी डिझाईन पण आहे. तर आता आपण ग्लास पाहूया. तर ग्लासमध्ये पण तुम्हाला छोटे मोठे ग्लास पाहायला मिळतील. तर इथे बघा हे प्लेन ग्लास आहे छोट्यामध्ये बघा. त्यानंतर इथे बघा अशा प्रकारे तुम्हाला ग्लास पाहायला मिळतील. त्यानंतर मोठ्यांमध्ये बघा हा ग्लास आहे. इथे तुम्हाला आहेत ना, आणि तुम्हाला जर असे 5-6 एकत्र पाहिजे असतील म्हणजे अर्धा डझन एक डझन अशा जर तुम्हाला ग्लास सेम साईजचे पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला मिळणार आहेत. हे बघा आता मी तुम्हाला छोटी साईज दाखवलेत. तर इथे तुम्ही आल्यानंतर आहेत ना तुम्हाला प्रत्येक शेप आणि साईजमध्ये आहेत ना सर्व शोधायचे आहेत. तुम्हाला असे एकदम तयार करून ठेवलेले नसणार आहेत. तर मी तुम्हाला वाट्यांचा रेट सांगते. जर तुम्ही या ठुशीवाल्या वाट्या घेतल्यात ना तर किलोवरती यांचा रेट आहे 500 रुपये किलो आहेत. आणि जर तुम्ही अशा जर प्लेनवाल्या वाट्या घेतल्यात तर या आहेत 380 रुपये. आणि वाटी पण तुम्ही पाहू शकता खूप मजबूत आहे एकदम, म्हणजे कुठेही तुम्हाला असं पातळ असं तुम्हाला स्टील दिसणार नाही. आता ग्लासमध्ये पण लहान मोठे ग्लास आहेत, हे पण तुम्हाला 350 ते 550च्या रेंजमध्ये तुम्हाला किलोवरती ग्लास मिळणार आहेत. जर तुम्ही जाड क्वालिटी घेतला तर एका किलोमध्ये 10 ग्लास बसतील आणि पातळ क्वालिटी घेतला तर एका किलोमध्ये 15 ग्लास बसतील. आता आपण प्लेट्स पाहूया. तर प्लेट्समध्ये बघा इथे खणामध्ये आहेत. तर याच्यामध्ये बघा एक मोठा खण दिलेला आणि 4 जे आहेत ते असे छोटे खण दिलेले आहेत. इथे लोणचं घेण्यासाठी किंवा चटणी घेण्यासाठी छोटासा खण दिलेला आहे. इथे गोलमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यामध्ये पण बघा 4 खण दिलेले आहेत आणि एक मोठा दिलेला आहे.
त्यानंतर तुम्हाला शेप जर तुम्हाला वेगळा पाहिजे असेल तर त्या वाईज पण आहेत बघा, ॲपल शेपमध्ये आहे यांच्याकडे. त्यानंतर इथे बघा हे नॉर्मल 4 शेप 4 खानामध्ये आहे, मोठा आणि प्लस 3 अशामध्ये दिलेले आहेत. यामध्येच तुम्हाला छोटे पाहिजे असतील डिश प्लेट्स तर बघा 3 खानामध्ये आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला चौकोनी पाहिजे असेल तर ते पण त्यांच्याकडे आहे बघा. तर हे अशा प्रकारचे लहान मोठे असे खणामध्ये आहेत. त्यानंतर इथे बघा षटकोन त्याच्यामध्ये पण आहे बघा. इथे बघा ओवेल शेपमध्ये आहे. त्यानंतर ही पण खूप मस्त आहे बघा, म्हणजे तुम्हाला लग्नासाठी वगैरे देण्यासाठी पण अशा डिश खूप मस्त आहेत एकदम. आणि यांच्याकडे आहेत ना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला, तर बघा ही पण खूप मस्त आहे अशी. परत ही एक पाहू शकता हे बघा, म्हणजे प्रत्येक डिशमध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन, तुम्हाला अशी प्लेनमध्ये पाहिजे असेल तर बघा ही अशामध्ये मिळेल. तर बघा ही प्लेट पण बघा मस्त आहे एकदम. त्यानंतर छोट्यामध्ये पाहिजे असेल, जसं आपण पितळी बोलतो त्याच्यामध्ये पण आहे. तर पहिले आपण मीडियम साईजचे ताट पाहूया. तर हे बघा, त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती जर डिझाईन पाहिजे असेल तर बघा हे पण ताट खूप मस्त आहे, त्याच्यावरती बघा फ्लॉवर्सची डिझाईन आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षाही मोठी एक साईज पाहिजे असेल तर बघा हे एक आहे. आणि लहान डिशमध्ये पाहिजे असेल तर बघा इथे मगाशी जशी दाखवली त्याच्यामध्ये एकदम छोट्यामध्ये ही प्लेट आहे. त्यानंतर ही पण पाहू शकता खूप सुंदर अशी प्लेट आहे बघा. साईडने पाहू शकता तुम्ही अशी ठुशीची डिझाईन आहे हे बघा. तर आता ही पण प्लेट पाहू शकता, गोल राऊंड अशी डिझाईन आहे आणि मस्त अशी मीडियम आहे. तुम्हाला आहेत ना छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत असे सर्व प्लेट्स तुम्हाला यांच्याकडे पाहायला मिळतील. तर यांचा रेट आहे 250 रुपये किलो, काहींचा आहे 350 रुपये किलो, तर काहींचा 400 रुपये किलो आहे आणि काहींचा 500 रुपये किलो आहे. म्हणजे क्वालिटीप्रमाणे, क्वालिटी वाईज आहे, जशी तुम्ही क्वालिटी घेणार त्याप्रमाणे यांचा रेट आहे. आणि हे सर्व जे आहे ना तुम्हाला किलोवरती मिळणार आहे. आणि इथे बघा हा वजन काटा आहे, तुम्ही जेवढ्या वस्तू घेणार तेवढ्या सर्व वस्तू तुम्हाला इथे वजन करून मिळणार आहे. तुम्हाला इथे स्टीलची सर्वच भांडी तुम्हाला वजनावरती नाही तर काहींची इथे तुम्हाला डायरेक्ट प्राईस दिलेली आहे. तर इथे बघा ही जाळी आहे, पुरणपोळी जाळी आहे, त्याची आहे 230 रुपये प्राईस आहे. आणि जर तुम्ही प्लेनमध्ये घेतला तर बघा इथे 100 रुपये प्राईस आहे. इथे मिक्सरचं भांडं आहे, त्याची प्राईस आहे 140 रुपये. मी तुम्हाला काढून दाखवते. तर हे बघा प्लास्टिकमध्ये पाहिजे असेल तर ते पण आहे, त्याची प्राईस आहे 100 रुपये. तर इथे लिंबू स्मॅश करण्याचं पण बघा मस्त असं स्टँड आहे आणि हे आहे 100 रुपयाला आहे बघा आणि पूर्ण लाकडाचं आहे हे बघा. ते तांबे आहे बघा 60 रुपयाला आहे. त्यानंतर याच्यामध्ये लहान मोठे पण आहेत हे बघा. आणि काही काही ठिकाणी आहे ना तुम्हाला मी प्राईस लिहिलेली आहे ते तुम्हाला मी दाखवते आणि त्याच साईजमध्ये पण आहे. तिथे भरपूर लोकं आहेत, तुम्ही त्यांना प्राईस विचारू शकता. पण तुम्ही यांच्याकडे आहेत ना म्हणजे ह्या दुकानामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत ना अशी स्टीलची भांडी पाहायला मिळतील. तर इथे स्टीलची भांडी काही नगावरती आहेत आणि काही वजनावरती आहेत. आणि हा पण तुम्ही पाहू शकता बघा खूप मस्त आहे असा तांब्या बघा. तर इथे बघा अगरबत्तीचं स्टँड आहे, काटा चमचा आहे, प्लेन चमचे पाहिजे ते पण आहेत. त्यानंतर इथे बघा समई आहेत.
तर समई पण खूप मस्त आहे तिथे. हे बघा, ही एक आहे, याची प्राइस आहे 135 रुपये आहेत. आणि तर ही बघा, ही मोराची समई पण खूप मस्त आहे एकदम. हे बघा, हे पाहू शकता 220 रुपयाला आहे. त्यानंतर इथे करंडा आहे, तुम्ही करंडा पण बघू शकता, खूप मस्त आहे. ते बघा, गणपती बाप्पाचा करंडा आहे यांच्याकडे. हे बघा, 130 रुपयाला आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये कोयरी आहे, हे बघा, आणि याची प्राइस आहे 70 रुपये आहे. त्यानंतर इथे मोराचा आहे, मोराची पण बघा खूप मस्त आहे असं करंडा बघा. पूजेचं ताट आहे, खूप सुंदर आहे, 2 वाट्या दिलेल्या आहेत, अगरबत्तीचं स्टँड आणि दिवा दिलेला आहे आणि याची प्राइस आहे 180 रुपये आणि खूप मस्त आहे एकदम. त्याचनंतर तुम्हाला मोठं जर पाहिजे असेल तर बघा मोठ्यामध्ये पण आहे. हे बघा, सेम आहे, 2 वाट्या, स्टँड आणि दिवा आहे आणि याची प्राइस आहे 220 रुपये. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता केवढी गर्दी आहे आणि सॅटर्डे संडे तर खूपच गर्दी असते. मी तर आज मधल्या दिवसांमध्ये आलेली आहे आणि लोक आहेत ना यांच्याकडे लांबून लांबून येतात आणि स्पेशली ताटं, वाटी आणि तांब्या असे ह्या वस्तू घेण्यासाठी इथे येतात. तुम्हाला जर यायचं असेल तर मधल्या दिवसांमध्ये या. इथे तुम्हाला सर्वच वस्तू वजनावरती मिळत नाही, तर काही वस्तू तुम्ही पाहू शकता इथे ह्या नगावरती आहेत, म्हणजे कंपनीची जी प्राइस आहे त्याच्यावरती तुम्हाला 20 ते 30% डिस्काउंट आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला मिळतात. तर इथे बघा प्राइस लिहिलेली आहे. इथे बघा ही बॉटल पाहू शकता, तर इथे वॉटर बॉटल आहे तांब्याची, बघा 1014 प्राइस आहे. त्यानंतर त्याच्या बाजूची पाहू शकता बघा 1540 आहे. तर प्रत्येकाची अशी प्राइस त्यांनी लिहिलेली आहे. त्यानंतर इथे बघा तांब्याचे बघा गडू आहे, खूप मस्त आहेत एकदम. हे बघा तुम्हाला छोटे मोठे असे सर्व साईजमध्ये तुम्हाला इथे बघा मी छोट्या साईज काढलेली आहे, तुम्हाला मोठी पण दाखवते. तर हे बघा मोठा गडू खूप सुंदर आहे आणि मेन म्हणजे फिनिशिंगमध्ये आहे बघा. तर तुम्हाला असे आहेत ना छोटे मोठे मीडियम साईजचे सर्वच म्हणजे साईजमध्ये तुम्हाला इथे गडू पाहायला मिळतात. तर आता माझ्या हातात बघा याच्यापेक्षाही मोठा गडू आहे. पहिला मी तुम्हाला किलोचा रेट सांगते. इथे तांबा आहे 1200 रुपये किलो आहे आणि ह्या गडूची प्राइस होते 300 रुपये. आणि जर तुम्ही हा जर गडू घेतला तर हा 1350 रुपये किलो आहे आणि याची प्राइस आता तिथे आपण गेल्यानंतरच आपल्याला कळेल, कारण की ह्याचं वजन करून तुम्हाला याची प्राइस ठरणार आहे. आता मी तुम्हाला पूजेचे सामान दाखवते. तर इथे बघा हे खूप मोठंच्या मोठं आहे, हे बघा. आणि याच्यामध्ये पण बघा छोट्यामध्ये पाहिजे असेल तर हे बघा, तर अजून छोटं पाहिजे असेल तर बघा इथे हे एकदम छोटं आहे आणि त्याची प्राइस पण लिहिलेली आहे 180 रुपये. हे बघा यांच्याकडे तांब्याचे ग्लास पण आहेत, हे बघा वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत आणि हे पण तुम्हाला वजनावरतीच मिळतील. तर आपण डबे पाहूया. आपल्या घरामध्ये काही ना काही कामासाठी आपल्याला लहान मोठे डबे लागतात. तर इथे बघा हे डबे आहेत. आपण पहिले छोट्यांपासून सुरुवात करूया. तर इथे बघा हा डब्बा आहे, तर हे बघा अशा प्रकारे, आणि तुम्ही झाकण पण पाहू शकता एकदम टाईट आहे, एकदम लूज नाही आहेत. तर अजून डबा पाहूया आपण. तर इथे बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण आहे. हा पण डबा पाहू शकता. हे बघा हा प्लेनमध्ये आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 3 साईजमध्ये डबे पाहिजे असतील तर ते पण आहेत त्याच्यामध्ये. आणि हे सर्व डबे जे तुम्हाला मी दाखवते हे पण तुम्हाला वजनावरती मिळणार आहेत. त्यानंतर इथे बघा हा पण खूप मस्त आहे एकदम, बघा असा गडूसारखा आहे. त्यानंतर तुम्हाला टिफिनसाठी जसं स्टीलचा छोटा डब्बा पाहिजे असेल तर तो पण तुम्हाला इथे मिळणार आहे. हे बघा ही झाकण पण खूप मस्त अशी डिझाईन आहे बघा. त्यानंतर बघा हा पण खूप मस्त आहे एकदम. हे बघा पॅक आहे, म्हणजे पूर्ण सेटच आहे हा. त्यानंतर इथे बघा हा पण डबा खूप मस्त आहे एकदम. बघा वेगळीच डिझाईन आहे डब्याची आणि बघायला पण खूप छान वाटतंय. आणि हे बघा, आणि याच्यामध्येच तुम्हाला जर मोठा पाहायचा असेल तर हा बघा, हे बघा खूप मस्त आहे असा. त्याच्यामध्ये ना हे सगळे आता तुम्हाला दाखवले ते मीडियम साईजचे डबे पाहिलेत आणि याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला याच्यामध्ये मोठे डबे पाहिजे असतील तर ते पण आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा हा अगदी मोठाच्या मोठा डब्बा आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये अजून छोटा डब्बा आहे. म्हणजे तुम्हाला इथे सर्व साईजचे डबे पाहायला मिळतील आणि प्रत्येकाची डिझाईन पण अशी वेगवेगळी आहे. आता ही एक दाखवली, त्यानंतर इथे बघा थोडासा हा असा मोठा आहे आणि इथे बघा हा एकदम असा चपटा आहे. तेलासाठी किंवा असं काही वेगळ्या कारणासाठी जर तुम्हाला किटली पाहिजे असेल तर ती पण आहे. आणि मस्त आहे बघा ना, पकडायला तर खूपच सुंदर आहे एकदम आणि बघायला तर खूपच छान आहे. हे बघा आता तुम्हाला मी आतून दाखवते. हे बघा म्हणजे अगदी पॅक बंद आहे, म्हणजे तुम्ही असं हे लावल्यानंतर आहे ना अगदी तुम्हाला असं एकदम जोर करूनच ते तुम्हाला ओपन करायचं आहे. तर आणि इकडची भांडी पण खूप मस्त आहेत, एकदम जाड आहे. किटल्यांमध्ये तुम्हाला अजून वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये पाहायला मिळेल. तर ह्याच्यामध्ये हे बघा ही तेलाची किटली आहे, त्याचबरोबर तुम्हाला बघा इथे चम्मच पण आहे तेलाचा. तर इथे बघा अजून किटली आहेत, आपण दोन, हे बघा ही एक किटली आहे. त्यानंतर बघा इथे ही एक किटली, ही पण मस्त आहे एकदम. तर ह्याला किटली नाही म्हणता येणार, हा डब्बा आहे आणि खूप मस्त आहे इथे. तर आपण पहिला तर ओपन करून पाहूया. तर हे बघा, आणि झाकण पण तुम्ही पाहू शकता ट्रान्सपरंट आहे. हे बघा म्हणजे तुम्ही आत काय ठेवलंय ते तुम्हाला ओपन करून बघायची गरज नाहीये, तुम्ही वरून पण पाहू शकता. तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे डब्बे आणि किटली पाहायला मिळेल. हा पण छान आहे बघा, छोटे. जर तुम्हाला जर तुमच्या स्टँडवरती एकाच साईजमध्ये जर डब्बे पाहिजे असतील तर हे वजनावरती तुम्हाला अशा टाईपमध्ये तुम्ही डब्बे पण घेऊ शकता. बघा खूप मस्त आहे. तुम्हाला तुमच्या घरी पूर्ण किचनचा सेट घ्यायचा असेल तर तुम्हाला ह्या शॉपमध्ये ना सर्व काही मिळतील. समजा तुम्हाला 5 वाट्या पाहिजे, 5 ताटं पाहिजेत किंवा एकसारखे डबे पाहिजे असतील तर हे सर्व तुम्हाला स्टीलची भांडी आहेत ना वजनावरती मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला इकडे तिकडे फिरायची गरज नाही आहे. आणि मेन म्हणजे काय, म्हणजे आपल्या घरी आपण प्लास्टिकची डबे वगैरे यूज करतो, तर त्यापेक्षा खूप सुंदर आहे त्यांच्याकडे ना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि लहान मोठे असे सर्व साईजचे तुम्हाला डबे किंवा ताट वगैरे पाहायला मिळतील. तर इथे बघा खूप मस्त अशी बादली आहे. तर तुम्ही हॉटेलमध्ये मिसळ खायला गेला तर तुम्हाला रसा जो आहे ना तो या बादलीमधून देतात आणि खूप मस्त आहे. आणि मेन म्हणजे ना फॅक्टरी जी आहे ती बाजूलाच आहे आणि तुम्हाला असं म्हणता येईल की हे फॅक्टरी आउटलेट आहे. म्हणजे तुम्ही माझे हात पण पाहू शकतात बघा कसे काळे काळे झालेले आहेत. तर तुम्हाला इथे सर्व भांडी पाहायला मिळते. आपल्याला अजून पाहायचं आहे. बादल्यांचं बघा इथे पाहू शकता मोठाच्या मोठा सेटच आहेत. आपण अजून एक एक करून छोटीशी पाहूया. इथे बघा ना छोटीशी बादली आहे, ही बघा, ही पण बादली पाहू शकता, खूप मस्त आहे एकदम. म्हणजे ना तुम्ही घरामध्ये शोपीस म्हणून असं वरती लावायचं असेल ना त्यासाठी पण तुम्ही ह्या घेऊन जाऊ शकता. तुम्हाला बादलीमध्ये अजून डिझाईन दाखवते. तर ही बघा मस्त अशी छोटी आहे आणि ही मोठी बादली आहे बघा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला किचनमध्ये लागतो तो मसाल्याचा डब्बा. तर हा पहा, तुम्हाला मी इथे ओपन करून दाखवते. बघा 7 वाट्या आहेत आणि असा मोठाच्या मोठा हा मसाल्याचा डब्बा आहे. ह्याच्यापेक्षाही अजून मोठा पाहिजे असेल तर बघा इथे आहे, हा पण आपण पाहूया. तर हे बघा, तर ह्याच्यामध्ये पण 7 वाट्या आहेत आणि अशा मोठ्याच्या मोठ्या अशा वाट्या आहेत त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला अजून जर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर डब्बे पाहिजे तर इथे वरती बघा सर्व डबे लावलेले आहेत, मसाल्याचे डबे आहेत इथे. तर तुम्हाला जो पाहिजे तुम्ही इथे आल्यानंतर घेऊ शकता. आणि हे पण तुम्हाला आहे ना वजनावरतीच मिळणार आहे. तर इथे बघा तुम्हाला याच्यापेक्षाही छोटे मीडियम साईजचे मसाल्याचे डबे पाहिजे तर ते पण तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे कढई पाहू शकता, स्टीलची कढई आहे बघा कशी एकदम मजबूत आहे, एकदम मस्तपैकी. हे बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला आता ही जशी दाखवली त्याप्रमाणे तर तुम्हाला अशी ह्याला पकडण्यासाठी नाही, ही बघा ही पण खूप मस्त आहे अशी, म्हणजे लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला इथे अशा कढई पण मिळतील. त्यानंतर गोल शेपमध्ये जर तुम्हाला कढई पाहिजे असेल तर ती पण तुम्हाला इथे मिळेल. हे बघा, आणि ह्या सर्व जसं मी मगाशीच सांगितलं तुम्हाला जे काही घ्यायचं आहे स्टीलचं ते तुम्हाला वजनावरती मिळणार आहेत आणि काही वस्तू ज्या आहेत त्या नगावरती आहेत. तर तुम्ही स्टीलमध्ये पाहू शकता एवढ्या साऱ्या कढईत आहे, लहान मोठ्या पण आहेत बघा. ही बघा मस्त एकदम छोटीशी कढई आहे, हे बघा. तर इथे तुम्हाला अशा भरपूर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असं पकडण्यासाठी बघा ही पण खूप मस्त आहे अशी स्क्वेअरमध्ये दिली आहे पकडण्यासाठी. म्हणजे आपण मोस्ट ऑफ बघितलं ते गोल राऊंडमध्ये असतं, तर याच्यामध्ये असं स्क्वेअरमध्ये अशा भरपूर इथे कढई आहेत लहान मोठ्या. त्यानंतर इथे बघा छोट्याशा, म्हणजे यांना पकडण्यासाठी नाहीये, तर हे बघा हे पण खूप सुंदर आहे असं कढईसारखंच आहे, फक्त एवढंच की त्याला पकडण्यासाठी नाहीये. आता मी तुम्हाला डब्यांचा सेट दाखवते. तर इथे हा 6 डब्यांचा सेट आहे, मी अगोदर असं ओपन करून दाखवलेलं आहे. बघा हा सर्वात छोटा डब्बा आहे. त्यानंतर बघा हा डब्बा आहे. नंतर बघा हा थोडासा त्याच्यापेक्षा मीडियम साईजचा आहे. नंतर हा एकदम मोठा डब्बा आहे, म्हणजे एकदम मधला साईजचा डब्बा आहे. त्यानंतर तुम्ही हा डब्बा पाहू शकता, हे बघा. त्यानंतर हा डब्बा आहे.
तर पूर्ण हा डब्यांचा सेट जो आहे तो 280 रुपये किलो आहे आणि साधारणतः ह्या 6 डब्यांचं वजन जर केलं तर 10 किलोपर्यंत होईल आणि हा जो तुम्हाला आहे तो 2800 रुपयापर्यंत हे तुम्हाला सर्व 6च्या 6 डबे मिळतील. कांदा बटाटा स्टँड आहे आणि हे पण तुम्हाला वजनावरती मिळणार आहे 250 रुपये किलोने. त्यानंतर इथे भांडी ठेवण्याचं स्टँड आहे बघा, पकडायला पण आहे खूप मस्त असं. याच्यामध्ये छोटं पण आहे आणि मोठं पण आहे. हे बघा, हे मोठ्यामध्ये आहे. ते स्टँड आहे डबे ठेवण्यासाठी बघा, 3 याचा स्टँड आहे बघा मस्तपैकी. तर इथे तुम्ही पाहू शकता की यांच्याकडे आहेत ना स्टीलचे लहान मोठे टोप आहेत. त्यानंतर टिफिन बघा, चार डब्याचा, 5 डब्याचे डबे आहेत. किटली आहे, म्हणजे तेलाच्या तुम्ही पाहू शकता लहान मोठे असे वेगवेगळ्या अशा किटली आहेत. त्यानंतर खाली पण बघा इथे टोप बघा, हा खूप मस्त एकदम. आणि तुम्हाला जर सेट पाहिजे असेल ना तर यांच्याकडे टोपांमध्ये, जसं मी तुम्हाला मगाशी डब्यांचा सेट दाखवला त्याचप्रमाणे तुम्हाला टोपांमध्ये लहान ते मोठे असे टोप पाहायला मिळतील. म्हणजे खाली तुम्हाला असं गोल पाहिजे असेल, चपटे पाहिजे असतील तर त्या टाईपचे पण टोप तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर तुम्हाला इथे प्लास्टिकच्या पण वस्तू मिळणार आहेत. तर इथे बघा डबे आहेत, मिल्टॉन कंपनीचे आहेत. तर आपण याची प्राईस बघूया पहिले. तर याची प्राईस आहे 865 रुपये MRP आहे आणि याच्याकडे प्राईस आहे 410 रुपये प्राईस आहे, म्हणजे तुम्हाला 50% डिस्काउंट आहेत. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला बघा असे 3 डबे मिळणार आहेत, इथे बघा दाखवलेलं आहे. मध्ये पण आहेत. तर हे बघा त्याच कंपनीचे आहेत, मस्त असे हे बघा 670 रुपये आहेत. त्यानंतर इथे पण बघा हे पण डब्बा आहे 570 रुपयाला, 2 डब्बे आहेत त्याच्यामध्ये बघा. तर यांच्याकडे या बरण्या आहेत, तर तुम्ही ते पाहू शकता बघा 155, 195, 210, 185 अशा वेगवेगळ्या रेटमध्ये आणि वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला इथे बरण्या पाहायला मिळतील. तर आता मी तुम्हाला प्लास्टिकचे आयटम दाखवत नाहीये, तर आपण फक्त स्टीलची भांडी पाहूयात. तुम्ही इथे येऊन प्लास्टिकची भांडी पाहू शकता. तर त्यानंतर इथे बघा तुमच्याकडे बघा असे वाडगी आहेत वेगवेगळ्या आकारामध्ये, हे बघा, तर खूप मस्त आहे असं हे बघा. त्यानंतर तुम्हाला मोठ्यामध्ये पाहिजे असेल बघा गोल आहेत एकदम, छोट्यामध्ये पाहिजे असेल तर हे बघा. त्यानंतर परात पाहूया यांच्या, तर हे एकदम छोटी परात आहे हे बघा. त्यानंतर अजून मोठी पाहिजे असेल तर ती पण आहे यांच्याकडे. आणि ही पण बघा खूप मस्त आहे अशी एकदम मोठीच्या मोठी परात आहे हे बघा. आणि ह्या जी तुम्हाला स्टीलची भांडी दाखवली ही पण तुम्हाला वजनावरतीच मिळणार आहे. यांच्याकडे स्टील व्यतिरिक्त ॲल्युमिनियमची पण भांडी आहे, तुम्ही इथे पाहू शकता बघा.
छोटी ते मोठी टोपं आहेत. त्यानंतर इथे बघा मस्त अशी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण आहेत. त्यानंतर इथे बघा मोठे डबे पण आहेत. म्हणजे तुम्हाला घ्यायचं असेल म्हणजे स्टील व्यतिरिक्त तुम्ही ॲल्युमिनियमची पण भांडी इथे घ्यायला येऊ शकतात. आणि हे 330 रुपये किलो वजनाने आहेत. तर मी तुम्हाला स्टीलची जी भांडी दाखवली त्याच्यामध्ये सर्वांचा रेट सांगितलेला नाही आहे, कारण का मी मगाशी जसे तुम्हाला डबे दाखवले ते आहे 285 रुपये किलो आहेत. आणि जसं मगाशी मी ताटं दाखवले ते 250 ते 350 रुपये किलोच्या दरम्यान ही ताटं आहेत. म्हणजे प्रत्येकाचा रेट आहे ना इथे वेगवेगळा आहेत. म्हणजे जसं आपली भांड्यांची क्वालिटी असेल त्याप्रमाणे त्यांचा रेट चेंज होतो. मग जसं मी मगाशी तुम्हाला ठुशीवालं ताट दाखवलं किंवा तुम्हाला वाट्या दाखवला, त्यांचा रेट जास्त आहे, कारण का त्यांचा थिकनेस जर तुम्ही बघाल ना तर खूप जाड आहे. पोळपाट पण आहेत आणि लहान मोठे सर्व साईजमध्ये आहेत. तर तुम्हाला हे बघा हे पोळपाट तुम्ही पाहू शकता 95 रुपयाला आहे. हे बघा, जर तुम्हाला अखंड पोळपाट पाहिजे असेल तर ते पण आहे. हे बघा, आणि त्याची प्राइस आहे 325 रुपये. तर यांच्याकडे बघा ॲल्युमिनियमचं पण पोळपाट आहे, एकदम मोठ्याच्या मोठं आहे. आता इथे जरा थोडीशी अजून पुढे आलेले आहेत आणि इथे तुम्हाला बघा लहान मोठ्या आकाराच्या डिश पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही बघा खूप अशा छोट्या लहान मोठ्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या आकारांमध्ये तुम्हाला डिश पाहायला मिळतील. तर इथे तुम्हाला तांब्याचे हांडे पण पाहायला मिळतील मोठ्यांमध्ये. आणि जर तुम्हाला कळशी पाहिजे असेल तर बघा इथे कळशी पण आहे. हे बघा, तर हा पण पाहू शकता खूप मोठाच्या मोठा आहे. हे बघा, आणि त्याच्यावरती हा असा. तुम्हाला या दुकानामध्ये आहेत ना सर्व प्रकारच्या वस्तू मिळते. आता इथे मिक्सर ग्राइंडर आहे, त्यानंतर इथे बघा क्री आहे, त्यानंतर इथे बघा इथे टप्परवेअरचे डबे आहेत. तशा भरपूर गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळते. वरती पण पाहू शकता ओव्हन आहे बजाजचं, त्यानंतर इथे बघा प्रेशर कुकर आहेत वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. तर इथे वॉटर बॉटल आहे. तर एवढं सर्व सामान आहे ना तुम्हाला इथे हे सर्व डिस्काउंटमध्ये मिळतील. तर तुम्ही इथे एकदा म्हणजे MRPपेक्षा अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. या शॉपमध्ये मी तुम्हाला सर्व भांडी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथे तुम्हाला उत्तम क्वालिटीची भांडी मिळतात. आणि इथे जे आहेत ना लांबून लांबून लोकं खरेदी करायला येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.